बघा, चार पुरुष एक काम आठ दिवसात पूर्ण करतात, तेच काम आठ स्त्रिया सोळा दिवसात पूर्ण करतात. तर हेच काम चार स्त्रिया चार पुरुष किती दिवसात पूर्ण करतील असा प्रश्न. लेकरांनो, प्रश्न कोणताही असो, प्रश्नातील केवळ चार शब्द गुगलवर टाईप करा, प्रश्न सर्च करा, सापडतो हा प्रश्न. काळ, काम, वेग घटकावर आधारित फक्त थोड्याशा वेगळ्या पद्धतीनं सोडावा लागतो. इथं पुरुष, पुरुषाला इंग्रजीमध्ये मॅन असा आम्ही संबोधतो. या मॅन मधला चलपद यम घ्या आणि स्त्रियाला इंग्रजीमध्ये काय म्हणतात सर? वुमेन असं म्हणतात. मग वुमेन मधील हे डब्ल्यू चलपद वापरा आणि समीकरण तयार करा. गणित म्हणते की चार पुरुष एक काम आठ दिवसात पूर्ण करतात. हे समीकरण स्वरूप दाखवायचं कसं? चार पुरुष म्हणून चार यम कंसामध्ये कंसाबाहेर काम किती दिवसात करतात? आठ दिवसात. हे पहिल्या राशीतील समीकरण मांडून पूर्ण झालं. दुसरी रास म्हणते की तेच काम आठ स्त्रिया सोळा दिवसात पूर्ण करतात. आठ स्त्रिया म्हणून आठच्या सोबत लेकरांनो डब्ल्यू गुणीला घ्या. या आठला व्यवस्थित काढा सर. आठ स्त्रिया ते काम सोळा दिवसात पूर्ण करतात. हे समीकरण दोन. लक्ष द्या, या प्राप्त झालेल्या दोन समीकरणावरून त्यांच्या कार्यक्षमतेचं गुणोत्तर प्रतिदिन किती बाबा, प्रतिदिन कार्यक्षमतेचं गुणोत्तर काय याचा आम्हाला शोध घेता येतो. तो कसा सर? लक्षात घ्या, इथं चार यम आहेत, कंसाबाहेर आठ आहेत. इथं बराबर चिन्ह घ्या, हे आठ डब्ल्यू कंसाबाहेर सोळा अशी मांडणी करा. या आठ सोळाला संक्षिप्त रूप द्या. आठ एका आठ, आठ दोन्ही सोळा. आता हे नव्यानं मांडा, आठ यम कंसाबाहेर एक बराबर आठ डब्ल्यू कंसाबाहेर दोन, कंसाबाहेर एक आणि दोन कंसातील पदाला गुणिला म्हणून एक गुणिला चार यम चार यम, आठ गुणिला दोन सोळा डब्ल्यू. लेकरांनो, या यम कडे येताना डब्ल्यू भागीला, तर या सोळा कडे जाताना हे चार भागीला. का मांडायची संख्या परस्पर विरुद्ध बाजूने जाताना एखाद्या पदासोबत गुणिला असेल भागीला, भागीला असेल गुणिला, अधिक असेल वजा, वजा असेल अधिक, अंशस्थानी असेल छेदस्थानी, छेदस्थानी असेल अंशस्थानी मांडावी लागते. याला सुद्धा आम्ही संक्षिप्त करू शकतो. चार एक चार, चार चूक सोळा. लक्ष द्या, म्हणजे यम आणि डब्ल्यू यांचं जे गुणोत्तर सापडलं ते चारास एक. हे चारास एक जे गुणोत्तर सापडलं लेकरांनो, हे त्यांच्या प्रतिदिन, याला प्रतिदिन कार्यक्षमता कार्यक्षमता गुणोत्तर किंवा रेशो म्हणा, गुणोत्तर, प्रतिदिन कार्यक्षमता गुणोत्तर असं म्हणायचं. आता या सापडलेल्या त्यांच्या प्रतिदिन कार्यक्षमता गुणोत्तरावरून कामाचं स्वरूप किंवा कामाचे एकूण भाग किती हा प्रश्न आम्ही स्वतःच्या मनाशी एकूण कामाचे भाग विचारला पाहिजे. कसं काढायचे हे कामाचे एकूण भाग? यातलं कुठलंही एक समीकरण घ्या लेकरांनो. जसं की मी हे समीकरण एक इथं घेतो, जसं की चार यम कंसाबाहेर आठ, समीकरण एक मध्ये प्राप्त झाल्या यमचा रेशो चार मांडा. आता या चार सोबत हे यम गुणिला म्हणून यमचं व्हॅल्यू चार आहे, हे चार गुणिला स्वरूपात अशा पद्धतीची मांडणी, कंसाबाहेर लेकरांनो हे आठ. आता कंसातील गुणाकार चार चूक सोळा, कंसाबाहेर परत आठ, आणि हे सोळा आठ सोबत गुणिला आहेत आणि हा गुणाकार येतो एकशे अठ्ठावीस भाग. हे एकूण कामाचं स्वरूप किंवा एकूण कामाचे भाग आम्हाला सापडतात. तुमच्या लक्षात येत असावं, एकूण कामाचे भाग सापडले. बर, आता जो प्रश्न विचारला की तेच काम चार स्त्रिया चार पुरुष किती दिवसात पूर्ण करतील, विचारू द्या. एक प्रश्न मनाशी आणखी विचारा की चार स्त्रिया चार पुरुष एका दिवसात किती काम करतात? चार स्त्रिया आणि चार पुरुष यांचं एका दिवसाचं काम किती बाबा, हा प्रश्न आम्ही मनाशी विचारला पाहिजे. आणि त्याच्या सोडवणीसाठी चार पुरुष म्हणजे चार यम आणि चार स्त्रिया म्हणजे चार डब्ल्यू यांचं एका दिवसाचं काम किती काढण्यासाठी चार यम अधिक चार डब्ल्यू अशा पद्धतीची मांडणी करा. हे आम्हाला माहिती आहे की यम आणि डब्ल्यू चा रेशो चारास एक आहे. यम म्हणजे चार, डब्ल्यू म्हणजे एक. हे गुणोत्तर इथं गुणिला स्वरूपात मांडायचे. चार सोबत गुणिला यम, यम आहे म्हणून हे चार घ्या, यमचं गुणोत्तर अधिक या चार सोबत डब्ल्यू गुणिला आहे, डब्ल्यूचं गुणोत्तर एक आहे. आता कंसामध्ये चार चूक सोळा अधिक चार एक चार. लेकरांनो ही बेरीज सोळा चार वीस भाग, हे तुमच्या वरी लिहिलेल्या प्रश्नाचं उत्तर. म्हणजे चार पुरुष चार स्त्रिया यांचं एका दिवसाचं काम वीस भाग. हे चार पुरुष आणि चार स्त्रिया ते काम किती दिवसात पूर्ण करतील? ज्या कामाचे एकूण भाग लेकरांनो एकशे अठ्ठावीस आहेत. आता तुमच्या प्रश्नाचं उत्तर एकशे अठ्ठावीस इथं मांडा, इकडे घ्या, एकशे अठ्ठावीस इथं मांडा आणि हे एका दिवसात वीस भाग एवढं काम करतात बाबा. आणि हा भाग द्या वीस सकळ वीसांशे सर, बाकी आठ उरते. म्हणजे तुमच्या प्रश्नाचं उत्तर काढायचं कसं, लक्ष द्या. तर हा आलेला भागाकार म्हणजे सहा, बाकी अंशस्थानी मांडा आणि हा भाजक छेदस्थानी. याला जर आम्ही समजा कसं असं जर लिहिलं की बाबा उत्तर काढण्यासाठी कामाचे एकूण भाग एकशे अठ्ठावीस आणि यांचं एका दिवसाचं काम वीस भाग, लक्षात आलं ना तुमचं? अशा पद्धतीचं पूर्णांक युक्त अपूर्णांकामध्ये मांडलेलं, याचा अर्थ तोच आहे. वीस सक वीस ऐंशी, त्याच्यामध्ये आठ मिळवावे लागतात म्हणजे एकशे अठ्ठावीस वीस. याला सुद्धा आम्ही संक्षिप्त कर करू शकतो की चार दोन्ही आठ, चार पंचवीस म्हणजे सहा पूर्णांक दोन छेद पाच दिवस हे तुमच्या विचारल्या प्रश्नाचं लेकरांनो उत्तर. अशा पद्धतीच्या अनेक संभाव्य अशा प्रश्नांचा सराव करायचा असेल, खरंच तुम्ही कुठली स्पर्धा परीक्षा देत असाल अवश्य चॅनल सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी ही दाबा, जेणेकरून मी वेळोवेळी अपलोड केलेल्या संभाव्य अशा प्रश्नांचं नोटिफिकेशन तात्काळ तुम्हाला प्राप्त होईल. पर्याप्त वेळेमध्ये निर्धारित यश मिळवण्यासाठी माझ्या कॉम्पिटेटिव्ह एक्झाम ग्रुपमध्ये अवश्य सहभागी व्हा. तिथं तुम्हाला दररोज असंख्य अनलिमिटेड भरघोस अशा संभाव्य प्रश्नांचा नित्य सराव करता येईल. काळ काम वेग ही माझी प्लेलिस्ट अवश्य बघा. त्यामध्ये विविध स्पर्धकांनी विविध अंगांनी विचारल्या संभाव्य अशा असंख्य प्रश्नांचा सराव तुम्हाला करता येईल.